तू हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाड, माय बाप माझे प्रेम केलं साऱ्यांचं मान.
मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये चिन्हांच्या नियमावरील उदाहरणे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक Manik Divasepatil, संचालक ध्येय career academy Rashid, M D education tricks Guru या माझ्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण चिन्हांचं नियम या ठिकाणी पाहिलं होतं. ते नियम पाहिल्यानंतर अपूर्णांक प्रकरण शिकत असताना आपल्याला त्या नियमांचा उपयोग होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चिन्हांच्या नियमावरील आधारित या ठिकाणी उदाहरण पाहायचे आहेत. म्हणजे चिन्हांचं नियम तुमचं सगळं या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अपूर्णांक शिकत असताना कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. चला तर मग सुरू करूया चिन्हांच्या नियमावरील आधारित उदाहरण. पहा, पहिलं उदाहरण आपण घेऊ. वजा आठ अधिक पाच वजा सात बरोबर किती? आता या ठिकाणी पूर्ण गणितामध्ये आपल्याला चिन्हांचा नियम या ठिकाणी वापरावा लागणार आहे, तरच अशा पद्धतीच्या गणिताचं आन्सर आपण काढू शकतो. बघा, पर्याय काय काय दिला त्यांनी. पहिला पर्याय आहे वजा दहा, दुसरा पर्याय आहे त्या ठिकाणी दहा, तीन नंबरचा पर्याय आहे वजा बारा आणि चार नंबरचा पर्याय आहे या ठिकाणी अकरा. आता या गणितामध्ये पूर्ण नियम आपल्याला लागू करावा लागतात, तरच हे गणित आपलं निघत असतं. बघा काय दिले, वजा आठ अधिक पाच वजा सात बरोबर किती? चार पर्याय दिलेले आहेत. अशा पद्धतीचं आपलं गणित या ठिकाणी येत असतं पोलीस भरतीला. आणि तुम्हाला जर चिन्हाचा नियम माहित असेल तर तुम्ही एक मार्क या ठिकाणी एक पंधरा ते वीस सेकंदामध्ये मिळवू शकता. पहा कशा पद्धतीने सोडवायचं. पहा, समान चिन्हांची नेहमी बेरीज होते आणि विरुद्ध चिन्हांची वजाबाकी होते. हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी समान चिन्ह दोन आहेत बघा, वजा आठ वजा सात घ्या आणि अधिक पाच घ्या. आता बघा, वजा आठ वजा सात समान चिन्ह आहे, यांची या ठिकाणी होणारे बेरीज. मग आठ आणि सात पंधरा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा पंधरा अधिक पाच. लक्षात ठेवा. आता खाली बघा, वजा पंधरा अधिक पाच, चिन्ह विरुद्ध. आपण नियम पाहिला, असमान चिन्ह त्या ठिकाणी तुमची नेहमी वजाबाकीच होत असते. मग या ठिकाणी विरुद्ध चिन्ह आलं आहे, वजा पंधरा अधिक पाच म्हणजे यांची वजाबाकी होणार. पंधरातून पाच गेले, राहिले दहा. आणि आता मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं, म्हणजे या ठिकाणी चिन्ह येणार वजा, आपला आन्सर निघणार वजा दहा. एक नंबरचा ऑप्शन या ठिकाणी या गणितामध्ये आपलं फायनल आन्सर आहे. अशा पद्धतीने तुम्ही चिन्हांचा नियम वापरून या ठिकाणी उत्तर काढू शकता. आणि असा प्रश्न आल्यानंतर बऱ्याच मुलांना चिन्हाचा नियम माहित नसतात आणि ते उत्तर या ठिकाणी त्यांचं उत्तर निघतं दहा, पण नेमकं वजा दहा का अधिक दहा हेच मुलांना कळत नाही. मग हे नियम जर तुमचं पाठ असतील तर तुम्ही हे उत्तर त्या ठिकाणी पंधरा ते वीस सेकंदामध्ये काढू शकता. मग तुम्ही जर चिन्हाच्या नियमाचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर नक्कीच माझ्या युट्यूब चॅनलवर जाऊन पहा, म्हणजे तुमचं हे उदाहरण तुम्ही सोडू शकता. चला दुसरं अशा पद्धतीचे एक उदाहरण घेऊ आपण. बघा दोन नंबरचं उदाहरण आहे, वजा पंधरा अधिक कंसामध्ये अधिक चार वजा कंसामध्ये वजा नऊ बरोबर किती. आता त्याचे पर्याय पहा काय काय दिले आहेत. पहिला पर्याय आहे वजा दोन, दुसरा पर्याय आहे त्या ठिकाणी वजा तीन, तिसरा पर्याय दिलेला आहे चार आणि चौथा पर्याय दिलेला आहे त्यांनी वजा सतरा. आता या गणितामध्ये उत्तर काढायचं कसं, चिन्हांचा नियम वापरूनच हे आपल्याला काढावं लागतं. आता बघा वजा पंधरा अधिक कंसामध्ये अधिक चार, मग समान चिन्ह असेल तर नेहमी बेरीजच होणार आहे तुमची. मग अधिक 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 चार बाहेर निघलं आणि इथं वजा कंसात वजा नऊ म्हणजे समान चिन्ह आहे, हे सुद्धा अधिक झालं, अधिक नऊ बाहेर आलं. आता या ठिकाणी पहा समान चिन्ह नेहमी बेरीज होणार, अधिक चार अधिक नऊ समान चिन्ह आहेत म्हणून या दोन्हींची बेरीज करा. नऊ आणि चार तेरा, मोठ्या संख्येचं चिन्ह आणि वजा पंधरा. आता बघा वजा पंधरा अधिक तेरा, चिन्ह असमान आलं आणि चिन्ह असमान आलं की त्या ठिकाणी नेहमी वजाबाकी होते. मग पंधरा मधून तेरा गेले, राहिले दोन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आपलं त्याला द्यायचं, म्हणजे आपलं फायनल आन्सर आलं वजा दोन, पर्याय नंबर एक. अशा पद्धतीने तुम्ही ते गणित सोडवू शकता. तुमचं जर नियम पाठ असतील, आता तुम्ही म्हणता ह्या बेसिक गोष्टी आहेत, शंभर टक्के ह्या बेसिक गोष्टी आहेत, पण ज्यावेळेस आपण अपूर्णांक सॉरी अपूर्णांक पण आहे, घातांक ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस आपल्याला जर नियम माहित नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी अडचणी येऊ शकतात. म्हणून तुम्हाला जर घातांक शिकायच्या अगोदर तुम्हाला जर घातांक परफेक्ट करायचा असेल तर अगोदर हे चिन्हांचे नियम तुम्ही माहित करून घ्या, तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. पुढचं एक गणित आपण याच्यावरच घेऊ. वजा चार वजा दोन वजा कंसात वजा सहा बरोबर किती? आता पर्याय पहा, एक नंबर शून्य, दोन नंबर वजा बारा, तीन नंबर वजा सहा आणि चार नंबर दहा. आता हे गणित सोडवायचं कसं? चिन्हांचा नियम त्या ठिकाणी लागू होणार आहे. बघा, वजा चार वजा दोन, आता समान चिन्ह आहेत, वजा आणि कंसात वजा सहा आहे, त्यांची सहा बाहेर निघताना यांची होणारी बेरीज, मग अधिक सहा या ठिकाणी पहा. आता पुढं पहा, वजा चार वजा दोन समान चिन्ह आहेत, या दोन्हीची बेरीज करा, चार पाच सहा आणि वजा मोठ्या संख्येत चिन्ह वजा सहा अधिक सहा आणि या ठिकाणी वजा सहा अधिक सहा यांचं उत्तर येणार आहे शून्य, कारण असमान चिन्ह असेल तर उत्तर नेहमी शून्य येतं. अशा पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. तुम्हाला जर चिन्हाचा नियम माहित असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचे गणित सोडवायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, हे लक्षात ठेवा. चला अजून एक उदाहरण आपण याच्यावरच पाहू. चला तर पुढचं गणित आपण पाहू दुसरे एक. बघा, वजा दोन वजा कंसामध्ये वजा तीन कंसाच्या बाहेर वजा आणि कंसामध्ये वजा आठ बरोबर किती? ऑप्शन पहा, एक नंबर नऊ, दोन नंबर वजा नऊ, तीन नंबर वजा सात आणि चार नंबर ऑप्शन आहे आठ. या ठिकाणी बघा करायचं काय, चिन्हाचा नियम लागू करायचा. तुम्हाला जर नियम परफेक्ट माहित असेल तर तुम्हाला अडचण येणार नाही. बघा वजा दोन वजा वजा समान चिन्ह आहे, अधिक तीन झाले, इथं पण वजा वजा समान चिन्ह म्हणून वजा आठ झाले. या ठिकाणी बघा समान चिन्ह आहे, या दोन्हीचे बेरीज करून घ्या, आठ अधिक तीन या ठिकाणी झाले अकरा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आणि वजा दोन. आता आलं असमान चिन्ह, वजा दोन अधिक आठ यांची होणार त्या ठिकाणी वजाबाकी आणि वजाबाकी येणारे यांची नऊ आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे प्लस नऊ, म्हणून एक नंबर ऑप्शन या गणितामध्ये येऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी गणित तुम्हाला नियम माहित असेल तर सोडू शकता. म्हणून चिन्हाचे नियम पण महत्वाचे आहेत, मुद्दाम त्याच्यावर हे आपण दुसऱ्या लेक्चर घेतलेलं आहे. ह्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला घातांकाचं बेसिक ज्ञान त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ या ठिकाणी जरूर पहा तुम्ही. आता पहा अजून एक गणित आपण या ठिकाणी घेऊ. पहा पाच नंबरचं गणित आहे, वजा एक वजा कंसामध्ये वजा पाच अधिक कंसामध्ये वजा आठ बरोबर किती? पर्याय पहा, वजा बारा, दोन नंबरचा आहे बारा, तीन नंबरचा आहे चार आणि चार नंबरचा आहे वजा चार. मित्रांनो बोर्डवरचं गणित पहा या ठिकाणी बघा, वजा एक वजा कंसामध्ये वजा पाच अधिक कंसामध्ये वजा आठ बरोबर किती, आणि हे ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे. आता तुम्हाला जर नियम माहित नसतील तर हे गणित तुम्हाला खूप अवघड वाटेल, पण तुम्हाला जर चिन्हाचे नियम माहित असतील तर हे गणित तुम्हाला काहीच वाटणार नाही, तुम्ही पंधरा ते वीस सेकंदामध्ये सोडवू शकता, ही माझी गॅरंटी आहे, एवढं लक्षात ठेवा. आता बघा हे सोडवायचं कसं, आपण ते सोडू या ठिकाणी. मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी पहा वजा एक वजा वजा काय होतं, समान चिन्ह म्हणले की नेहमी बेरीज होते, म्हणून समान चिन्ह आहे, पाच बाहेर निघताना अधिक झाले अधिक पाच, इथं विरुद्ध चिन्ह आहे म्हणून इथं बाहेर आठ निघताना वजा आठच आले. आता काय करायचं बघा, समान चिन्ह समान चिन्ह वजा एक वजा आठ अधिक पाच, समान चिन्ह नेहमी बेरीज होणार आहे, मग आठ आणि एक नऊ झाले, मोठ्या संख्येचं चिन्ह आलं वजा नऊ अधिक पाच. आता अधिक पाच झाले. आता विरुद्ध चिन्ह आलं या ठिकाणी, विरुद्ध चिन्ह म्हणजे वजाबाकी होणार आहे. नऊ मधून पाच गेल्यानंतर राहिले चार आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यावे म्हणजे वजा चार. फायनल आन्सर आपलं चार नंबरचं. अशा पद्धतीने तुम्ही जर नियम माहित असेल तर हे गणित सोडू शकता. हे खूप गरजेचं आहे घातांक प्रकरणासाठी. नक्कीच तुम्ही ट्राय करा हा पहा व्हिडिओ. अजून एक उदाहरण त्या ठिकाणी पाहू आपण. बघा पुढचं गणित आपण घेऊ. दोन वजा दोन वजा दोन वजा दोन बरोबर किती? ऑप्शन पहा, एक नंबरचं वजा आठ, दोन नंबरचा आहे वजा सहा, तीन नंबरचा आहे सहा आणि चार नंबरचा आहे आपलं वजा चार. आता हे कसं सोडवायचं? इथं सुद्धा तुमचं चिन्हांचं नियम लागू करावे लागणार आहे, तरच तुम्हाला हे गणित सुटणार आहे. आता या ठिकाणी पहा, पहिल्या दोन संख्या अधिक दोन काय नाही म्हणजे वजा दोन विरुद्ध असमान चिन्ह यांची काय होते? वजाबाकी होते. म्हणून दोन मधून दोन गेलं, राहिलं शून्य. मग वजा दोन वजा दोन शिल्लक राहिले, समान चिन्ह म्हणून यांची झाली बेरीज दोन आणि दोन चार आणि त्या संख्येचं चिन्ह म्हणजे फायनल आन्सर आलं आपलं वजा चार. अशा पद्धतीने तुम्ही पहिला आपला चिन्हांच्या नियमावरील व्हिडिओ प्लस या चिन्हांच्या नियमावरील उदाहरणाचा व्हिडिओ या ठिकाणी तुमचं नक्कीच घातांक प्रकरण शिकण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करेल. त्या घातांकाचा नियम त्याची उदाहरण शिकण्यासाठी नक्कीच मदत करेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.